मी हायकोर्टात यावेळेस मात्र मी ठरवलंय सिंचन घोटाळ्यात ना तुम्हाला फडणवीसांनी सोडवलंय पण याच्या पुढच्या कुठल्याही घोटाळ्यात तुम्हाला फडणवीस काय अमित शहा काय मोदी काय कोणाकडेही जा मी कोर्टाकडनं ऑर्डर घेऊन तुम्हाला एकाही केसमधनं बाहेर येऊ देणार नाही यामागे राजकारण आहे मी अजित पवारांची ती जी सो कॉल्ड प्रेस कॉन्फरन्स होती की दोन हजार नऊ माझ्यावर आरोप झाले माझ्यावर पंधरा सोळा वर्षात काहीच सिद्ध झालं नाही असं जे ते म्हणाले तर पंधरा सोळा वर्षात सगळं सिद्ध झालं होतं त्याच्यावर चार्जशीट देखील झाल्या होत्या पण तुमचे मित्र देवेंद्र फडणवीस असल्यामुळे ते सगळं ज्या सगळं बाजूला टाकलं गेलं तुमच्यावरच्या ज्या सगळ्या कंप्लेंट्स होत्या त्या क्लोज करण्यात आल्या तर म्हणून मी आता हायकोर्टाकडे अपील करून सिंचन घोटाळा महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा जराश्वर घोटाळा हा याच्या सगळ्या फाईल्स रिओपन करण्याची मागणी करणार आहे या व्यतिरिक्त जितक्या जितक्या जित जमिनी मग त्या अमेडिया एंटरप्राइजेस असो अमेडिया होल्डिंग्स असो सी ट्री असो अमायको ॲग्री असो या सगळ्या एल एल पी कंपन्या कशा बनवल्या गेल्या त्या एकही एल एल पी कंपनीमध्ये कुठलाही व्यवहार नाही आहे त्याचा ग्रॉस रेव्हेन्यू शून्य सेल्स शून्य ग्रॉस इन्कम शून्य अशा बोगस कंपन्या फक्त बनवून जमिनींचे जे व्यवहार झालेत ह्याच्याबद्दल मी उद्या आधी ही पत्रकार परिषद झाल्यावर पुण्याला जाऊन सगळेच्या सगळ्या गोष्टी आता हळूहळू बाहेर काढणार आहे आणि याच्यावर मी हायकोर्टात यावेळेस मात्र मी ठरवलंय हो सिंचन घोटाळ्यात ना तुम्हाला फडणवीसांनी सोडवलंय पण याच्या पुढच्या कुठल्याही घोटाळ्यात तुम्हाला फडणवीस काय अमित शहा काय मोदी काय कोणाकडेही जा मी कोर्टाकडनं ऑर्डर घेऊन तुम्हाला एकाही केसमधनं बाहेर येऊ देणार नाही ह्याची तुम्ही खात्री बाळगा